नमस्कार, मी Seema Shinde. मी बटाटा चिप्स केलेले आहे. कशा पद्धतीने करणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार, चार किलो हे बटाटे आहे. आता आपण बटाट्याचे चिप्स पाडणार आहे. बटाटे अशा पद्धतीने आणलेले आहे, छान मोठे मोठे. आता याचे आपण साल काढून घेऊया. पाणी घेतलं आहे बकेटमध्ये आणि त्यामध्ये तुरटी टाकलेली आहे. आपले चिप्स पाडणे दोन प्रकारचे आहे. बघा, दोन प्रकारचे, जसे या चिप्स पाडणीने पाडलेले आपण त्या डिझाईनचे पडलेले आहे आणि एक प्लेन पडलेले आहे. अशाच पद्धतीने आपण एवढे चिप्स आपण पाळून घेणार आहे. आपले पूर्ण चिप्स पाळणं झालेलं आहे. दोन प्रकारचे आपण चिप्स पाळलेले आहे, एक डिझाईनचे आणि एक साधे. आता याला आपण पाणी चेंज करून रात्रभर ठेवणार आहे आणि त्यामध्ये तुरटी टाकणार आहे. आणि हे बटाट्याचे जे साल आहे हे पण आपण असेच करणार आहे, पाण्यामध्ये रात्रभर टाकणार आहे, त्यात पण तुरटी टाकणार आहे. स्वच्छ आपण धुवून घेतलेले आहे. आणि बटाट्याचे जे साल आहे त्याच्यातच जास्त विटॅमिन असते. छान हे चिप्स सारखेच टेस्ट असते याला. चला तर आपण हे बघा, छोटा बटाटा घेतलेला आहे मी. हे जे साल आहे याला आतमधून थोडं बट बटाट्याचं असं थोडं असते आणि याला पण आपण छान असं तुरटी टाकून पाण्यामध्ये ठेवणार आहे. आता हे रात्रभर आपण पाण्यामध्येच ठेवणार आहे. आपण रात्रभर चिप्स पाण्यामध्ये ठेवलेले होते तुरटी टाकून, बघा एकदम असे टाईट आलेले आहे. आता आपण पाण्यातून काढून स्वच्छ दुसऱ्या पाण्यातून धुवून घेणार आहे. आणि एक साईड आपण गरम पाणी ठेवलेलं आहे. आता याला चिप्स काढून घेणार आहे आणि दोन पाण्याने मी धुवून घेणार आहे.
दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पाणी पूर्ण निथून घेतलेलं आहे, टोपलीमध्ये ठेवलेलं आहे. पाणी उकळलेलं आहे. आता पाण्यामध्ये आपण मीठ टाकणार आहे. मीठ आहे सेंदे मीठ. आपण उपासाचे चिप्स पापड करणार आहे म्हणून सेंदे मीठ टाकले घेणार आहे मी. सेंदे मीठचे गडे हे मी फोडून घेतलेले आहे सेंदे मीठ. तुम्ही साधं मीठ पण वापरू शकता, पण उपासाचे असल्यामुळे मी सेंदे मीठ घेतलेलं आहे. चवीनुसार टाकायचं आपल्याला. आणि हे तूप, तूप आपण जसं चिप्स आपले लालसर नाही झाले पाहिजे म्हणून आपण थोडं तूप टाकणार आहे. तूप टाकल्याने टेस्ट पण छान येतो आणि तूप पांढरे होतं, तळल्यानंतर एकदम पांढरे पांढरे चिप्स दिसते आपले. आता हे पाणी पूर्ण उकळलेलं आहे. आता या चिप्सला एक दोन उकळण्या उकळ्या येऊ द्यायच्या आपल्याला, तर आपण तसं दहा मिनिटं शिजू देऊ आपण. आपल्या दोन उकळण्या झालेल्या आहे पाण्याने छान. बघा चिप्स झालेले आपले. चम्मचच्या टोकाने आपण असं थोडं दाबून पाहिलं तर नकाने पण चिप्स झालेले. आता आपण काढून घेऊया. एक टोपली घेतली आहे, टोपलीमध्ये आता आपण काढून घ्यायची आहे. खूप शिजवायचे नाही आपल्याला चिप्स, तुकडे पडतात टाकताना. आता हे पूर्ण चिप्स काढून घेऊ आपण. चिप्स आपण आता उन्हामध्ये टाकणार आहे. आपण एकदम सोप्या पद्धतीने वाळू टाकणार आहे चिप्स. चम्मचने आपण हे वाळू टाकणार आहे सर्व चिप्स. बघा एकदम फास्ट मध्ये होते वाळू टाकणं. आता हे पूर्ण चिप्स आपण असे वाळू टाकून दोन दिवस उन्हामध्ये ठेवणार आहे.
दोन दिवस झालेले आपले चिप्स वाळलेले आहे. चला तर आता आपण चिप्स तळून बघूया. तेल ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. चिप्स दिसायला जरी पिवळे दिसत असेल आपले तरी ते आपण तूप टाकल्यामुळे ते छान पांढरे दिसेल. चला तर आता तळून बघूया. आपण तूप टाकल्यामुळे बघा छान पांढरे पांढरे झालेले आहे बटाटे चिप्स आणि याचे बटाट्याचे साल पण वेस्ट जात नाही. आता आपण हे पण तळून बघूया. याच पद्धतीने आपण जसे चिप्स केले त्याच पद्धतीने आपण बटाट्याचे बघा बटाट्याचे सालचे पण चिप्स छान झालेले आहे आणि बटाट्याचे चिप्स पण पांढरे पांढरे झाले. दिसायला आपल्याला आभाळ असल्यामुळे कलर त्याचा चेंज झालेला आहे. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.